ए अग बायको, मी काय सांगितलेलं कंस हे करायला भाजाय सांगितली होती गरम गरम. हा काय शिजवाय सांगितली होती, असं काम केलंय?
त्याला बी तर दिसते ते का कुठं?
आता बी काय, आता मग हे बी नाही तर काय नुसतं बुरकांड आहे काय?
कवळी झारखंड आहे ती आणि ह्याला भाजते ती.
आता काय अवघड केलं बाबा रे. मी आणलं होतं आवराजून हिंग नेऊन आणले ते अजून एवढ्या लांब मी कंस कामावनं.
आणले ते खरं आहे तुमचं.
मग
पण अहो, ही कवळी कणस आहे ती, त्याला भाजत नसते, ते शिजवून काढली.
अहो, भाजलं तर तसंच असं वडा येते की दाताने जरा त्याच्यावर मीठ लिंबू टाकल्यावर कसं बाहेर लागला असता.
तुम्हाला काय दात नाही काय?
तेच की मग दातानच खायचं मग हे, पण ते असं वडून खाल्लं असतं सोलून खाण्यापेक्षा.
परत आणा अजून, मग शिजवू हे भाजूया.
आता काय मग हे मी म्हणलं होतं, काय अवघड सांगून जायचं माझं काम होतं म्हणून गावातनं जाऊन आलो तर लवकर म्हणलं तर ह्याने भाकरी भाकरी आहे की रोजचंच आहे भाकरी ती, मला माहित नाही भाकरी आहे ती.
खाऊन घ्या. कालवण करायचं एका टमाटे एका डाळ आणली आहे.
अरे टमाट्या डाळ्या मी नाही विचारलं तुम्हाला. तुम्हाला मी काय विचारलंय, असं का केलंय कांसाचं? मला भाजून खायचं होतं कणीस.
आम्हाला खायचं होतं.
हे आर पाडला इतका भारी, म्हणलं आर काढावा आणि त्याच्यावर भाजून असं काढावं कणीस गरम गरम जरा पुसून त्याच्यावर लगेच लिंबू आणि मीठ टाकून असं मस्तपैकी असा त्याचा स्वाद घ्यावा म्हणलो.
परत आणा,
तेवढ्या लांब न कणसं मी आणली काढून बरं का, ते हुडकून हुडकून त्यातनं
परत आणा परत.
वैरणीतनं हुडकून काढली ती कणसं. म्हणलं लागा आपल्याला आवड आहे ती कणसाची, इथं काही आज दिसणार नाही. मग आज दिसली तिथं कामाव हिंगणीतनं तर मस्तपैकी असा बेत करावा तर काय तवर तुम्ही हवा शिजवून
शिजवली ती अवघा छानपैकी मस्त अशी शिजवली ती या.
छान शिजवलं आणि काय करता.
आणि मी आपण खायला घेतलं एक.
हे काय तोवर या पोरीनं उचललं यातलं एक. हे काय आता या पोरीनं उचललं एक, तवर हिनं एक उचललं, ह्यांनी केलं चालू आणि माझ्या जिभेला सुटलं, माझ्या तोंडात सुटलं पाणी तवर ह्यांनी चालू करोस तर गळायला लागलं खाली. तवर आता मी पण मग चालू करतो. हो करू का चालू का का भाजायचं भाजायसारखं आहे का नाही?
हवा सगळी शिजवली ती या.
तुम्ही लगा कटाळच करता सगळ्या गोष्टीचा लागा नो काय हे.
अहो, कवळी कणसाची परत आणले भाजूया.
आता परत वर फळ संपायचा, मी जाईल का तिकडे उद्या हिंगणीला? हा?
आता त्याला 8-15 दिवस टाइम आहे.
8-15 दिवस आता तिथलं काम संपल्यावर काय तिथनं काय कणसानासाठी जाईल का परवडाय 100?
आणते, मी कामाचं तिकडं आणते कणसं आणते.
बघा आता आजच्या दिवस आता खातो असं कसं तर ॲडजस्ट केलंय बरं का, तुला सांगतो या.
भांडे खायचे तो तुम्हाला?
पण नाही पण यार मला ती स्वाद ह्या कणसाचा लय भारी घ्यायचा होता का, मग काय लय आवर्जून आणली होती हुडकून.
खावा आता.
हा आता खाया तर लागणार, आता पर्याय नाही मला हे मार्ग त्याचा.
खावा आता. नका, आम्ही खायला चालू केले, तुम्हाला खावाटलं खावा ना तर बसा.
बघा इकडं कसं चाललं होतं, मी कसले नियोजनमध्ये आणलेलं हे. मग काय फुगल्या म्हणून आम्हाला नुसतं बोलून गार करायचं आणि भाकरी फुगली आणि कांदा लिंबू चिरलाय आणि डाळ करायला लागली आणि हे सांगून आपलं झालं.
भाकरी केल्या गरम गरम, ह्या ज्वारीच्या भाकरी झालते.
हो, मी पण आता करतो चालू. आता काय ह्यांनी शिजवली ती या मिठातच शिजवली ती, पण मला जरा वेगळ्याच पद्धतीनं करायचं होतं आज कणीस मस्तपैकी. जसं आपण गाड्यावर कंस खातो का बाहेर, तसं बा मस्त स्वाद घ्यायचा होता घरी. 10 रुपयाला एवढं एवढं मिळतो तिथं. हो.
खाऊन बघा ना एखादी.
त्यापेक्षा म्हणलं ते वैरणीत नाही नाही कामानं पाहुण्या येत आणली, म्हणलं आज करावं मस्त बेग बेत, तर ह्याने शिजवली. तर असू द्या, तर चालू द्या. आता मी पण खातोयच कणसं, आता काय करणार.
खावा खावा, कुणा कुणा चालती कणसं खायला.
हां, कोणा कोणात कणसं आले ते कणसाचा आपला आपल्या रानातला स्वाद घ्या. मस्तपैकी वाटतंय, इतकं भारी वाटतं खायला की वास काय म्हणायचंय सगळ्यांना. हां, मस्तपैकी वाटतंय ना कणसं खायला आपले रानातले, पोट भरून. इथं विकत घ्यायचं 10 रुपयाला, ते हॉटेलला नाही पोटाला म्हणते ते नुसतं, तोवर दुसरं घेस तर पैसे संपून जाते. तर 10 रुपये घालवायचं म्हणल्यावर माणूस कटाळ करतो, पण इथं 10ला मिळते गावावर, बाहेर 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, आणि ती बी पॉपकॉर्न. ही देशी आहे, देशी कणीस आणि कवळं.
पॉपकॉर्नची मका नाही चांगली लागत.
नाही, चांगली लागती, आवडतं ती पण, पण ही त्यापेक्षा गावरान चांगलं लागतं. बरोबर आहे का?
त्यापैकी खावा मीठ लावून चांगलं तेल लावून.
मस्तपैकी आता केला बेत चालू. हे काय हो का?
हंगामात ती पहिल्यांदा कणसं आली ती या.
आता हे पहिल्यांदा मका लावल्यापासून आता सुरुवात झाली.
म्हणजे मका लावल्यापासून.
आज आणली पाहुणे तिथनं कंस, तर आज चालू केलं बेत आम्ही. आता भाजायचं. आता हे म्हणते आणि तीत नाही इकडून कुठनं, पण ती भाजायचं बेत असा मस्त बनवला आरावर का नाही, एक नंबरच बनवतो.
मी आणते व
जे म्हणलेलं तसं मी तोंडातनं पाणी येणार असं बनवणार ती कणीस खायला. हो.
होय.
असू दे आता एवढे बार मी गावात नाही तुम्ही केला कारभार आपलं थोडक्यात.
खावा, आम्ही निमी उडावली.
थोडक्यात तोवर ही संपून टाकतेली बरं का, नाहीतर इथं दोन ठेवले देवा का. हो, इथं दोन ठेवले ते बी वाढतेली माझी. आपलं तो मस्त.
दमान खावा.
बरं लागतं कणी खायला. काय हे तोवर एक संपवलं की माझं अर्ध घेतलं खायला तोवर. हा.
दोन दोन. चला खावा तुम्ही पण भाजून कशी शिजवून.
तुम्ही पण रानातले आपापल्या खावा भाजून किंवा शेती नसली तर कोणाकडे मागवून आणून खावा, पण भारी खावा, मस्त वीस राहते रानातली म्हणजे देशी कणसं खायला.
आमच्यात पण शेती नाही ना, तर माणसाला तुमच्या शेती आहे का? आम्ही पण आणतोय लोकांच्यातनं.
हा, आमच्या शेती बिती काय नाही, आपलं दुसरीकडे असं मागून मागून आपलं आणून खातो. हम्म? तर चला, तर जर असं करायचं नाही हो, न सांगता मी विचारायचं आधी काय कशा आणले हो.
आणून दिलं मी शिजवून. माझं काम केलं करायचं.
आणून दिली नाही, मला विचारायचं भाजायची ती का तुम्हाला कसं खायचंय काय ते विचारायचं.
होय.
हां.
होय.
हां.
हा.
परत चालणार नाही हो. आता हे खातोय, आता काय बोलत नाही. आता झाले तुम्ही शिजवून सगळं झाले, चालतंय.
जेवणार आहे तुम्ही?
आता लगेच जेवतो काय कंस खाली हो, तासभर तर जिरलं पाहिजे की.
मग किती विचारलं जेवणार आहे का?
चालतंय, ठेवू का मग?
चला, टाटा, बाय बाय.